अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर यामध्ये जवळपास सर्वच मतदारसंघामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली. परंतु जर आपण कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे विद्यमान आमदार रोहित पवार हे रिंगणात उतरले होते. त्यांच्यासमोर महायुतीच्या माध्यमातून राम शिंदे यांनी तगडे आव्हान निर्माण केले. झालेल्या मतदानामध्ये या विधानसभा मतदारसंघात सरासरी पंच्याहत्तर टक्के मतदान झाले. या मतदारसंघातील एकूण तीन लाख सत्तेचाळीस हजार तीनशे तीन मतदारांपैकी दोन लाख साठ हजार तीनशे ऐंशी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी नितीन पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. कर्जत जामखेडसाठी एकूण सरासरी चौऱ्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान पार पडलं. शनिवारी सकाळी आठ वाजल्यापासून दादा पाटील महाविद्यालयाचे बॅडमिंटन हॉलला एकोणतीसशे छप्पन्न मतदान यंत्रांसाठी चौदा टेबलवर सत्तावीस फेरीत मतमोजणी पार पडेल. यासोबतच पोस्टल बॅलेट मतदान त्या व्यतिरिक्त नऊ टेबलवरती होणार आहे.